बारा तारखेला माझी माहिती आता माझ्याकडे आलेली आहे की बारा तारखेला विशालगडावर उरूस करण्याचं नियोजन आहे. आता विशालगडावर काय काय महिन्या अगोदर घडलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी याबद्दल अतिशय भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणून आता ह्या निवेदन आणि हिंदू समाजाच्या एकंदरीत इच्छेच्या अनुसार बारा तारखेला तिकडे कोणीही कायदा सुव्यवस्था खराब करता कामा नये. जेव्हा हिंदू समाजाने संयमाने घेतलेला आहे तर अन्य धर्मांनी पण संयमाने घ्यावं. उगाच कोणाला चिथवण्याचे प्रकार पुरुष आणि या सगळ्या नियोजन करून हिंदू समाजाला चिथवण्याचा आणि भडकवण्याचे प्रकार कोणी करू नये आणि त्या संबंधित शासन म्हणून, सरकार म्हणून आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. चांगली गोष्ट आहे. शेवटी पहिलं देवेंद्रजींना काय काय नावं ठेवलेली व्यासपीठावर, तू काय तू राहशील किंवा मी राहील, आता त्यांच्या पायाच्या खालती राहण्याची वेळ आलेली आहे. हां, तो पेंग्विन ठाकरे रोज जातोय त्यांच्याकडे. हां, म्हणून हे आमच्या साहेबांचं मोठंपण आहे. आम्हाला राज्य चालवायचं आहे, त्याच्यामध्ये तोही आदित्य ठाकरेही एका भागाचा आमदार आहे, तोही एक काही लोकप्रतिनिधी आहे, त्याचं ऐकून घेऊन मदत करणं असं समाजसेवा आमचे साहेब करत असतात. बदलण्याची सवय आहे. संजय राजाराम राऊत म्हणून मी नाव का घेतो, कारण का त्याला आठवणीत राहील की त्याचा बाप राजाराम राऊत आहे. कारण का आता ह्या सकाळचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर ते चिन्ह आहे की नवीन बाप आयुष्यात येत आहे. आश्चर्य वाटतं. अहो, जो नाईट लाईफ गँगचा हृदय सम्राट आहे त्याच्या बारमधून अशाच पद्धतीच्या गोष्टी होणार ना, हे तर तुम्हाला पाचच टक्के कळलेलं आहे. पंच्याण्णव टक्के जेव्हा तुला तुम्हाला आदित्य ठाकरेचे कारनामे तुम्हाला कळतील ना, Maharashtra मध्ये चौका चौकावर माता भगिनी त्याला चपला मारतील असे प्रकाराचा माणूस आहे तो. म्हणून हे फक्त पाच टक्केच कळलेलं आहे.
अशी कोणाचीही बार असेल.
पहिलं आमचं Maharashtra सरकार आहे, पहिलं आमचं मत्स्य व्यवसाय खातं आहे, ज्यांनी किनारपट्टीला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून, मच्छीमारांचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ड्रोनची सुरक्षा कवच कालपासून सुरू ठेवलेली आहे. ह्या या ड्रोनच्या माध्यमातून किनारपट्टीवर होणारे कुठलेही अवैध धंदे किंवा कुठलेही बाहेरचे ट्रॉलर जे अन्य राज्यातून येतात ते अगर आमच्या राज्यामध्ये येऊन आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन जर घेऊन जात असतील, कोणीही आमच्या किनारपट्टीवर येऊन जिहादच्या का कारवाया करत असतील, ते अवैध स्ट्रक्चर बांधत असतील, अवैध इमारती बांधत असतील, तर ह्या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने नजर या ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ठेवणार आहोत. जसे आमच्याकडे इमेजेस येतील, त्या फोटो येतील, त्या त्या पद्धतीची कारवाई पोलीस असो, केंद्र सरकार असो, त्यांच्याकडे माहिती देऊन त्या त्या पद्धतीची कारवाई केली जाईल, जेणेकरून पूर्ण आमची किनारपट्टी ही जिहादमुक्त होईल.